नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad bharati kolhapur स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा document verification शेड्यूल रिलीज झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जिल्हा परिषदेच्या अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad कोल्हापूर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा document verification शेड्यूल त्यांनी रिलीज केलेला आहे. 12 मार्चला त्यांनी गुणवत्ता यादी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली होती. तुमचे document verification 13 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता बांधकाम विभाग zilha parishad कोल्हापूर इथे होणार आहे. तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्सचा एक सेट सोबत न्यायचा आहे आणि जी कागदपत्रे तुम्हाला सोबत न्यायची त्याची लिस्ट त्यांनी खाली दिलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहे त्यांचीही लिस्ट त्यांनी खाली दिलेली आहे. बघा, ही आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. हे तुम्ही व्यवस्थित वाचा. आणि नंतर बघा खाली ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहेत, बघा त्यांनी इथे लिस्ट दिलेली आहे. या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 13/6/2024ला तुमचे document verification होणार आहेत. सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.